मेलो तरी चालेल, राजा यावेळी या बाजीला मरण्याची संधी द्या, राजा यावेळी या तानाला मरण्याची संधी द्या, राजा यावेळी या मुरारबाजीला मरण्याची संधी द्या.
जगलो तर पुन्हा मुजरा करायला येईल आणि मेलो तर राजांचा मावळा म्हणून त्याच गडावर मी मरायला तयार आहे. प्रत्येक मावळा राजांकडे तुमच्या आमच्या रयतेच्या डोईवर सुखाचं छत्र धरावं यासाठी मरण मागतोय. पोटच्या पोराच्या लग्नाचं निमंत्रण घेऊन आलेला तानाजी मालुसरे राजांना मुजरा करतोय आणि त्या ठिकाणी राजांना निमंत्रणाच्या अक्षरा देतोय. पोराच्या लग्नाची तिथी तानानं सांगावी, राजांना ऐकावी आणि तानानं म्हणावं, राज माझ्या पोराच्या लग्नाला मासाहेबास घेऊन आपण यावं, आपण आशीर्वाद द्यावे.
राजाने तानाच्या पोराच्या लग्नाची तिथी विचारली
आणि सहजच मान डोलावली आणि नकारार्थी मान डोलवल्यावर ताना म्हणाला, राज म्हणजे तुम्ही नाही येणार पोराच्या लग्नाला?
नाही ना ताना,
नाही येणार लग्नाला का?
ज्या तिथीला तुझ्या पोराचं लग्न ठरवलंय
त्या तिथीला आम्ही कोंढाण्याची मोहीम हाती घेतली आहे, आम्ही येणार नाही. वाक्य ऐकलं,
काळजाची लाही लाही झाली तानाच्या. आपण आपल्या पोराच्या लग्नाच्या थाटामाटात राहणार आणि राजा कोंढाणा घेण्याकरता जाणार. तसा तानाजी दोन पावलं मागाला, आपल्या घरी गेला आणि बायकोला म्हणाला, ऐक, 2 दिवसावर आपल्या पोराचं लग्न आहे.
बायको म्हणाली, माहित आहे मला.
आणि त्याच दिवशी स्वराज्याचा जाणता राजा, स्वराज्याचा छत्रपती
आपला स्वतःचा जीव धोक्यात घालून कोंढाणा किल्ला घेण्याकरता जातोय. मग
अरे स्वराज्याच्या धन्यानं, स्वराज्याच्या मालकानं स्वतःचा जीव धोक्यात घालून स्वतः कोणाला घेण्याकरता जावं आणि त्याच तिथीला आमच्यासारख्या निष्ठावंत जिगरबाज मावळ्यानं पोटच्या पोराच्या लग्नात वरबाप म्हणून थाटात मिरवावं, हे आमच्या बुद्धीला पटत नाही.
मग मी जातो, कोणाला घेऊन येतो, तू पोराचं लग्न लाव. वाक्य ऐकलं, तानाच्या बायकोच्या डोळ्यात घळघळ अश्रूच्या धारा आल्या, अश्रूचा बांध फुटला. बायकोच्या डोळ्यातले अश्रू पाहून ताना म्हणाला, तुझ्या डोळ्यात पाणी? ती म्हणाली, हा.
तुम्ही कोणाला घ्यायला गेला तर बापाविना पोराचं लग्न शोभणार नाही. तुम्ही कोणाला घ्यायला गेला तर माझ्या कपाळाचं कुंकू पुसलं जाईल.
तुम्ही कोणाला घ्यायला गेला आणि तुमच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर? तसा दोन पावलं मागाला ताना बायकोच्या कपाळाचं कुंकू पुसून म्हणाला, जोपर्यंत तुझ्या कुंकवाचा धनी कोंढाणा जिंकून माघारी घरी परतत नाही तोपर्यंत कपाला कुंकू लावू नको. जेव्हा मी माघारी येईल ना, माझ्या हातानं तुझ्या कपाला कुंकू लावेल.
बायकोच्या डोळ्याचे अश्रू डाव्या हाताने पुसावे, उजव्या हाताने बायकोच्या कपाळाचं कुंकू पुसावं आणि म्हणावं.